नमस्कार मित्रांनो, नव्याची नवलाई नऊ दिवस असते. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये सत्तांतर झालं आहे. नवीन मुख्यमंत्री शपथ घेत आहेत, नवीन नवीन गोष्टी करतायत. त्याचं कौतुक करताना भारताच्या बरोबर विरुद्ध बाजूला, जगाच्या म्हणजे दुसऱ्या टोकाला अर्जेंटिनामध्येही सत्तांतर झाल्याचं आपल्याला आठवत असेल. तिकडे एक करवतवाला राष्ट्रपती राष्ट्राध्यक्ष झाल्याचं मागे मी व्हिडिओत सांगितलं होतं. हावियर मिलेई नाव आहे, अर्थतज्ञ आहेत, पण आपल्या अर्थतज्ञांसारखे नाहीत. अग्रलेख खरडले किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या, भ्रष्ट संसदांच्या समर्थनार्थ वक्तव्य केले असं नाही आहे. हे हावियर मिलेई हे एक प्रकारचे कलाकार आहेत की ज्यांनी निवडणुकांमध्ये चेनसॉ, जी डिझेलवर चालणारी करवत असते, तिला एका प्रकारे आपल्या प्रचाराचं चिन्ह बनवलं होतं. अर्जेंटिना दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे आणि मी जर अर्जेंटिनाचा अध्यक्ष झालो तर अर्जेंटिनामध्ये अभूतपूर्व न भूत न भविष्यती अशा काही बदल मी घडवीन असं आश्वासन दिलं होतं. अनेकदा असं होतं की निवडणुकांच्या पूर्वीचे राजकीय नेते आणि निवडणुकांच्या नंतरचे राजकीय नेते याच्यामध्ये फरक असतो. आश्वासनं काय द्यायची असतात, पण प्रत्यक्षात एकदा पदावर बसलं की ये रे माझ्या मागल्या असं करणारेही अनेक राजकीय नेते असतात. पण हावियर मिलेई यांनी मात्र तसं केलेलं नाही आहे. त्यांनी नुकतीच अध्यक्षपदाची शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर पहिली गोष्ट त्यांनी काय केलं असेल तर स्वतःचंच चलन म्हणजे अर्जेंटिनियन पेसो, त्याची किंमत त्यांनी निम्म्यावर आणली, कमी केली, डिव्हॅल्युएशन केलं. म्हणजे आधी अधिकृत रेट होता चारशे पेसो, एक डॉलरला चारशे पेसो, आता एका झटक्यात तो आठशे पेसो इतका झाला. म्हणजे बघा, डॉलरच्या तुलनेत समजा रुपयाचं तेवढं घसरण झाली तर त्र्याऐंशी रुपये असलेला दर एका दिवसात एकशे सहासष्ट रुपये झाला. तर विचार करा, पेट्रोल डिझेलपासून अन्य सगळ्या गोष्टींच्या किमतीवर किती मोठा परिणाम होऊ शकेल आणि तसाच परिणाम अर्जेंटिनामध्ये होणार आहे. केवळ एवढ्यावरच त्यांनी थांबलेलं नाही आहे, तर जो सरकारचा आकार आहे तो त्यांनी झपाट्याने कमी केलेला आहे. पूर्वीच्या सरकारमध्ये वेगवेगळी अठरा खाती किंवा मंत्री विभाग होते, त्यांची संख्या त्यांनी एका झटक्यात अठरावरनं नऊवर आणलेली आहे. त्यांनी घोषित केलेलं आहे की जी सरकारी कामं अर्धवट चालू होती सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे किंवा अन्य विभागांतर्फे, कोणी रस्ते बांधत होतं, कोणी पूल बांधत होतं, त्याच्यावरचा खर्च केला जात होता, तो सगळा खर्च तातडीने थांबवण्यात यावा, एक नवा पैसा तुम्हाला देणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी आयातीवरही कर लावला आहे आणि निर्यातीवरही कर लावलेला आहे. अर्जेंटिना हा नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध देश आहे, पण मुख्यतः कृषी उत्पादन, सोया असेल, सोयाबीन असेल किंवा मांस असेल किंवा मग खनिज संपत्ता संपत्ती असेल, या सगळ्या गोष्टीची निर्यात ते करतं. आणि आयात तर जवळपास अनेक जीवन उपयोगी जीवनावश्यक गोष्टींची आयात अर्जेंटिना करत आहे आणि दोन्ही गोष्टींवर त्यांनी कर लावलेला आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी करूनही अर्जेंटिनाच्या जनतेने, खास करून तरुणांनी याचं स्वागत केलेलं आहे. पाकिस्तानचं बघा, तिकडे अशा प्रकारचे उपाययोजना करण्याचा प्रयत्न जरी केला तरी हे लाखोंचे मोर्चे रस्त्यावर उतरतात आणि मग सरकारला टेन्शन येतं की या सुधारणा रेटायच्या कशा. पण अर्जेंटिनामध्ये बघायचं झालं तर महागाईचा दर थोडा थोडका नसून एकशे त्रेचाळीस टक्के आहे. भारतात आत्ता आपण केवढी महागाई झाली केवढी महागाई झाली म्हणतो, पण महागाईचा दर पाच साडेपाच टक्के आहे. तरी देखील मोदी सरकारने हा महागाईचा दर आटोक्याबाहेर जाऊ नये म्हणून कांदा निर्यात बंदी, एथेनॉल त्याच्यावर बंदी असे निर्णय घेतले, कारण लोकांच्या खिशाला जळ झळ लागू नये हा त्याच्या मागचा उद्देश होता. पण अर्जेंटिनात महागाईचा दर आहे पाच नाही, सहा नाही, सात नाही, एकशे त्रेचाळीस टक्के. देशाच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे त्रेचाळीस अब्ज डॉलर. व्यापारी वित्तीय तूट आहे, म्हणजे सरकारच्या उत्पन्नापेक्षा खर्च हा त्रेचाळीस अब्ज डॉलरनी जास्त आहे. भारताच्या दृष्टीने हा आकडा कदाचित थोडा कमी असेल, पण अर्जेंटिनासारख्या देशामध्ये त्रेचाळीस अब्ज डॉलर हा खूप मोठा आहे झाला. देशाच्या डोक्यावरचं कर्ज आहे ते पंचेचाळीस अब्ज डॉलर आहे. चाळीस टक्के अर्जेंटिनियन लोक गरिबी रेषेखाली जगायला लागलेले आहेत. अर्थात त्यांची गरिबी रेषा आपल्या बरीच वरती असते. आणि त्यामुळे हा जो प्रश्न होता की अध्यक्ष झाल्यावर मिलई काय करणार, याचं कारण अर्जेंटिनाला अनेक दशकांची समाजवादी परंपरा आहे आणि आपण काही लोककल्याणकारी राज्य चालवतोय. जसं भारतात अनेक दशकं चालू होतं तसं अर्जेंटिनातही होतं की आमचं हे राज्य आहे हे गरिबांसाठी राज्य आहे, शोषितांसाठीचं राज्य आहे, वंचितांसाठीचं राज्य आहे. पण गरीब, शोषित, वंचितांच्या नावावर कारभार करायचा आणि तिजोऱ्या मात्र स्वतःच्या भरायच्या, अशा प्रकारचा कारभार अर्जेंटिनामध्ये चालू होता. कुठेतरी लोकही याला सगळ्याला कंटाळली होती. सगळ्या गोष्टी फुकट देण्याच्या नादात, सगळ्या गोष्टी सवलतीत देण्याच्या नादात त्यामध्ये प्रचंड अकार्यक्षमता, भ्रष्टाचार, बजबजपुरी, गरज नसताना नवीन प्रकल्प सुरू करायचा, त्याच्यावर खर्च करायचा, सरकारी विभागांचा आकार वाढवायचा, जिथे चार लोक माणसं कामाला लागतात तिथे दहा लोक ठेवायची, हा सगळा आजार अर्जेंटिनाला जडला होता. आणि त्याच्यामुळे अर्जेंटिनासारखा देश जो विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जगातला सगळ्यात श्रीमंत देश होऊ शकेल अशी जी एक आशा होती, अशी अपेक्षा होती, तो देश दोन हजार तेवीस साली दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोचला होता. आणि अशा राजकारणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये काही बदल घडवायचे तर राजकीय नेता देखील टोकाच्या सुधारणा करू शकेल, ती इच्छाशक्ती दाखवू शकेल असा असणं आवश्यक आहे. आणि हावियर मिलई हे स्वतः अर्थतज्ञ आहेत, पण जसे म्हटलं की त्यांची केशभूषा, त्यांची वेशभूषा, त्यांचा आवेश, ते व्हिडिओ करतात जे कसे एक एक सरकारी मंत्रालयाचे विभाग कसे त्यांनी फाडून टाकले आणि सांगितलं की याची गरज नाही, याची गरज नाही, समाज कल्याण गरज नाही, सांस्कृतिक विभाग गरज नाही, महिला बाल कल्याण गरज नाही. झटाझट एक एक त्यांनी सरकारचे मंत्री विभाग कमी केले. आणि त्यामुळे ज्या काही उपाययोजना त्यांनी आत्ता हाती घेतलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने त्याचं कौतुक केलेलं आहे, पण त्याला यश मिळणार का हा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. याचं कारण अध्यक्षपदी जरी त्यांचा विजय झाला असला तरी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये त्यांच्या पक्षाला जेमतेम दहा टक्के आणि पंधरा टक्के जागा आहेत, पन्नास टक्के तर खूप लांब राहिलं. आणि त्यामुळे तुम्हाला कुठलेही कायदे करायचे असले, कुठलेही कठोर निर्णय घ्यायचे असले तर तुम्हाला संसदेत विरोधी पक्ष ते घेऊन देणार नाही. आणि या परिस्थितीत अध्यक्षांना काम करायचं. आणि त्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतो की जेव्हा आर्थिक परिस्थिती अवघड असते तेव्हा विकसनशील देशांनी कोणता मार्ग त्यांनी अवलंबावा. मला यू पी ए सरकारशी तुलना करण्याचा मोह होतो, कारण दोन हजार चार सालापर्यंत म्हणजे जेव्हा वाजपेयी सरकार होतं सत्तेत तेव्हा येणं केनं प्रकारांनी त्यांनी पेट्रोल डिझेलचे भाव अनुदानाच्या बाहेर काढायचे, त्यांची भाव आहेत ते आंतरराष्ट्रीय बाजाराशी निगडीत ठेवायचे. कारण जर तुम्ही आर्थिक शिस्त पाळली तर तुम्हाला दीर्घकाळात भविष्यात तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागत नाही. आणि बाजारात जे भाव असतील ते भाव तुम्ही लोकांकडनं वसूल करता. पण यू पी एचं सरकार आल्या आल्या गरिबांच्या नावावर त्यांनीही पुन्हा पेट्रोल डिझेलची सबसिडी सुरू केली. ते करता करता आंतरराष्ट्रीय संबंध त्यांनी बिघडवले. बिघडवले म्हणजे भारत अमेरिका अणुकरार आवश्यक होता, पण तो अणुकरार करण्यासाठी इराणशी वैर पत्करण्यात आलं. आखाती अरब देशांशी आपले संबंध चांगले नव्हतेच तसेही. आणि मग हे सगळं झाल्यानंतर पुन्हा जेव्हा तेलाच्या किमती शंभर डॉलरच्या वरती केल्या, मग तुम्ही अमेरिकेला सोडून इराणच्या पाठी लागलात. म्हणजे परराष्ट्र धोरणामध्ये तुम्ही उलटसुलट केलं, आर्थिक शिस्तीच्या बाबतीत तुम्ही उलटसुलट केलं, प्रादेशिक पक्ष जे आता बरेचसे इंडिया आघाडीत आहेत ते डोक्यावर बसले होते. आणि त्यामुळे त्याची परिणिती अशी झाली की दोन हजार दहा अकरा सालानंतर म्हणजे तोपर्यंत अर्थव्यवस्था सुरुवातीच्या चार पाच वर्षात वाजपेयी सरकारने केलेल्या कामाच्या जोरावर खूप वेगाने वाढली, पण नंतर मात्र त्याला जी घसरण सुरू झाली, ओटी लागली, ती अनेक महिने अनेक वर्ष त्यांनी सरकार एक प्रकारे खच्चीकरण करत झालं. आणि त्याचे परिणाम, राजकीय परिणाम हा उघड आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, भाजपाला दोन हजार चौदा साली मोठा विजय मिळाला, तो या मुद्द्यावर मिळाला. आणि त्यामुळे कुठेतरी जेव्हा अर्जेंटिनासारख्या देशात कम्युनिस्ट राजवटींना, चीनसारख्या देशांना विरोध करणारा माणूस अध्यक्ष बनतो, अमेरिकेशी संबंध नुसतं सुधारणा नाही तर डॉलरलाच, अमेरिकन डॉलरलाच आमचं चलन करू असं म्हणणारा अध्यक्ष, ते अजून त्यांनी केलेलं नाही आहे. आर्थिक शिस्त लावण्याची भूमिका मांडणारा अध्यक्ष बनतो, तेव्हा अशा देशासाठी हे बदल क्रांतिकारी ठरतात. पश्चिम बंगालमध्ये खास करून अशा प्रकारचे बदल करण्याची गरज आहे. पण काँग्रेसला हटवून कम्युनिस्ट आले, कम्युनिस्टांना हटवून तृणमूल आलं, तरी त्या राज्याच्या डी एन एमध्ये असलेला जो साम्यवाद आहे तो काही जात नाही. आणि त्यामुळे कम्युनिस्ट परवडले पण तृणमूलला आवरा, अशा प्रकारची परिस्थिती आज तिथल्या सरकारची आहे. आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर अर्जेंटिनामध्ये हावियर मिलाई, जे एक करवतवाला म्हणून ज्यांची ओळख होती, हे बुलडोझरवाले योगी आदित्यनाथ आणि करवतवाले बाबा, करवतवाले नेते म्हणून हावियर मिलाई यांची ओळख होती, त्यांचा कारभार सुरू झालेला आहे आणि त्यांच्या प्रशासनाकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.